बारकाईनं अभ्यास करावं. औरंगजेबाचं जर सैन्य पाहिलं तर औरंगजेबाचं दहा टक्के सैन्य एवढं होतं की ते जर दख्खनच्या मातीत उभं राहिलं तर दख्खनच्या मातीमध्ये एक इंचही जागा शिल्लक राहणार नाही, एवढं महाकाय औरंगजेबाचं सैन्य होतं. तर दुसऱ्या बाजूला मुठभर शिवरायांचे मावळे होते, तरी औरंगजेब मातीत गेला आणि माझे मावळे खऱ्या अर्थानं मातीतून विजयश्री खेचून आणू लागले. याचं कारण काय? तर याचं एकमेव कारण होतं ते म्हणजे राजा खऱ्या अर्थानं औरंगजेबाचं सैन्य हे पोटासाठी धावणारं होतं आणि माझ्या राजाचं सैन्य हे स्वराज्यासाठी मरणासाठी आणि मारण्यासाठी पुढं होतं. खऱ्या अर्थानं राजांच्या जीवनामधून जर काही घ्यायचं असेल, माझ्या सगळ्या तरुण मित्रांना एकच विनंती आहे, राजांच्या जीवनाचं खऱ्या अर्थानं फक्त अफजल खान वध, शाहिस्ते खानाची तुटलेली बोटं हा एवढाच इतिहास नाही हो. या इतिहासाच्या पलीकडं आजच्या तरुणाईला घडवणारा सगळ्यात मोठा इतिहास माझ्या राजानं निर्माण केला, पण त्या दृष्टीनं आज आम्ही पाहत नाही. शोकांतिका आहे. तुमचा मैत्री दिवस साजरा झाला, पण खरं मैत्रीची व्याख्या जर समजून घ्यायची असेल तर स्वराज्याचं प्रत्येक पान आम्हाला मैत्री सांगतं. सध्या इंस्टाग्रामला सगळ्यात ट्रेंडिंग वाक्य चालू आहे, माझ्या मैत्रीवर मला गर्वच नाही तर माज आहे. इथं जर असं कोणी असेल ना ज्याला आपल्या मैत्रीवर प्रचंड माज असेल, आपल्या मित्रावर प्रचंड माज असेल, त्यांना मी सांगतो म्हणून आज एकच काम करावं. उद्या सकाळी उठल्यानंतर सकाळी सहा वाजता ज्याच्यावरती आपल्याला प्रचंड माज आहे अशा मित्राच्या घरी धावत धावत जावं आणि त्या मित्राला सांगावं, माझ्या स्वप्नात इंद्रदेव आले होते, त्यांच्यासोबत यमही होता आणि इंद्रदेव आणि यमांनी मला सांगितलं उद्या तू मरणार आहेस, पण तुझा ज्याच्यावरती प्रचंड माज आहे असा मित्र जर माझ्यासोबत यायला तयार असेल तर तुझ्या बदली मी त्याला घेऊन जातो आणि तुला ठेवतो. जातोस जातोस जाईल जाईल. आणि एखादा मित्र जर सकाळी सकाळी धावत आपल्या घरी आला, त्यानं सांगितलं रात्री माझ्या स्वप्नात इंद्रदेव आणि यम आले होते, त्यांनी सांगितलं उद्या तू जाणार आहे, पण तुझा ज्याच्यावरती प्रचंड माज आहे असा मित्र जर माझ्यासोबत यायला तयार असेल तुला ठेवतो, त्याला घेऊन जातो, तू जातोस, आपण स्वतः जाऊ. अहो शिवाजी हे नाव कतरी उलट वाचून पहा, शिवाजी हे नाव उलट वाचलं तर होतं जीवाशी. जो राजा रयतेच्या कल्याणासाठी, रयते सुखासाठी स्वतःच्या आयुष्याचे खेळ करत आला त्याचं नाव शिवाजी. अरे राजे आपल्यासाठी मरायला तयार आहेत, आपण राजांसाठी मरायला हवं, ही भावना जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांच्या मनात निर्माण झाली, म्हणून तो स्वराज्य उतरलं. तो तान्हाजी उमरडगावचा आपल्या लेकराच्या रायबाच्या लग्नाची पत्रिका घेऊन राजांच्या सामने येता करता झाला. त्याचवेळी राजे मात्र गडावरती मासाहेब जिजाऊंसोबत समोरचा कोंढाणा निहाळत होते आणि त्याचवेळी मासाहेब उतरले, शोभा, पुरंदरच्या तहानं खाक झालेलं स्वराज्य जर उभं करायचं असेल तर कोंढाणा हाताशी यायला हवा, कारण कोंढाणा हाताशी असल्याशिवाय कोकण एक हाती काबीज होणार नाही. आणि त्याचवेळी त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे कोंढाणा. आणि राजे उतरले, मासाहेब काळजी नसावीची, आता खऱ्या अर्थानं रयत शेती कामाला पावसाळ्याच्या दिवसात गेलेली, माझा तान्ह्याच्या लेकराचं लग्न आहे ना ब, तर आता मीच जातो, मासाहेब आशीर्वाद द्यावा. आणि त्याचवेळी बाहेरचा शिपाई धावत आला, त्यानं सांगितलं राज राज उमरटवरून तान्हाजी मालुसर आले आजी. आणि त्याच वेळी राजांच्या चेहऱ्यावरती चमक आली. अरे माझा तान्हा आलाय भय, तान्हा आलाय. अरे कुठे तो, त्याला खाली कशाला उभा केला, पाठव की वरच्या माचीवर. आणि पाहता पाहता पाच मिनिटांचा काळ गेला आणि तान्हाजी आणि शेलार मामा धावत धावत आत आले. राजांना मुजरा झाला, मुजरा राजा. आणि राजांनी एक वेळ तान्हाकडे पाहिलं, अरे तान्हा आला भय, आपल्या लेकराच्या लग्नाची पत्रिका घेऊन आला ना ब. वय राज, वय राज, मासाब प्रणाम करतो जी. आणि तसं तान्हानं आपल्या हातातील आपल्या मुलाच्या लग्नाची पत्रिका मासाहेबांच्या पायावर ठेवली. मासाहेबांचं दर्शन घेतलं आणि सांगितलं, मासाब राजांसोबतीने यायचं बरं माझ्या रायबाच्या लग्नाला. आणि मासाब उत्तरल्या, हो रे लेका, नक्की येईल बघ. आणि त्याच वेळी तान्हाची नजर पाहता पाहता राजांकडे गेली. राजांच्या मनामध्ये विचारांची आक्रांतता पाहिली आणि तसा तान्हाला उत्तरता आला, राज राज काय म्हणी बेत. आणि राजेचं पापले, काही नाही रे तान्हा, नाही राज, नाही राज, तुमच्या हृदयाचं ठोकं बी जाणतो बघा हा तान्हा. राज राज काय म्हणी बेत. आणि राजे शांत उत्तरले, काही नाही रे तान्हा, काही नाही. नाही बघा राज, नाही बघा, आण हाय तुळजाईची, आण हाय तान्हाची, सांगा राज. आणि शेवटी राजांचा नाईलाज झाला आणि राजे उत्तरले, तान्हा काही नाही रे. अरे पुरंदरच्या तहानं खाक झालेलं स्वराज्य उभं करायचं असेल तर पहिल्यांदा हवा तो कोंढाणा, कोंढाणा घ्यायचा म्हणे बेत हायचे. अरे रायबाच्या लग्नाला कोंढाणा घेऊनच येतो, आता काळजी नसावी. आणि एवढे शब्द ऐकले आणि त्याचा तान्हा उत्तरला, म्हणजे राज केलं ना या तान्हाला पोरक. अहो राजा म्या जाणतो जी, कोंढाणा म्हणजे तुमचं हळवं काळीज आहे राज, आणि तुमचं हळवं काळी त्या कोल्या कुत्र्या उगदळाच्या म्हणजे त्या उदयभानच्या कवेत ठेवून माझ्या रायबाचं लग्न नाही राज. असा जातो आणि कोंढाणा घेऊनच येतो. तसं राजे पुढे आले, तान्हाचा खांदा पकडला, हे बघ तान्हा, म्हणून सांगत नव्हतो बघ, अरे एवढ्यापणा करू नको रे, तुझ्या घरी मंगल कार्य. तसं तान्हाच्या डोळ्यात पाणी आलं, कसलं मंगल कार्य आलंय राज, अहो कसलं मंगल कार्य आलंय राज. दिवसा ढवळ्या आया बहिणींची आबरूची लक्तर तुटली जावी आणि माझ्या घरी हिरवा चुडा सजावा राज. अहो दिवसा ढवळ्या माझ्या रयतेचं छप्पर लुटावं आणि माझ्या घरी मांडव सजावा राज. नाही राज, नाही राज, असा जातो आणि कोंढाणा घेऊनच येतो. शेवटी राजे उत्तरले, शेलार मामा अहो काय पाहताय तुम्ही तरी समजून सांगावं माझ्या तान्हाला. जसा शेलार मामा पुढे आला, नाही बरं राज, नाही राज, अहो आमच्या हातातल्या तलवारी फक्त दसऱ्याला लिंबू आणि कुंकू टाकून ववळाय नाही बरं. जर यवनांची कोली गुद गो खऱ्या अर्थानं कोली कुत्री गिधाड जर आज स्वराज्यावर घाला घालणार असतील त्यांचा नितपात केल्याशिवाय आता आमची तलवार म्यानात जायची नाही. शेवटी आता राजांचा नाईलाज झाला आणि राजे उत्तरले, अरे वेडेपणा करू नका रे. पण तान्हाजी आणि शेलार मामा ऐकायला तयार नव्हते. तान्हा उत्तरला, राज राज माझी शपथ आहे बघा, माझ्या निष्ठेची शपथ आहे बघा, द्या की विडा, जातो की उदयभानला मारूनच येतो की. आणि शेवटी राजांचा नाईलाज झाला आणि बेट ठरला. चार फेब्रुवारी माघ नवमीची रात्र, अमावस्येची काळ रात्र, बेट ठरला होता. आता समोर जायचं, गुंजवणी पार करायची, गुंजवणी जशी पार होईल समोर तो द्रोणागिरीचा कडा, द्रोणागिरीच्या कड्यावरून कोंढाणा काबीज करायचा आणि कोंढाण्यावर भगवा फडकवायचा. बेट ठरला. पण कोंढाणा घेणं एवढं सोपं होतं का? कारण त्या कोंढाण्यावरती होता कोंढाण्याचा अविभक्त सम्राट उदयभान.
आणि त्याच्या सोबतीला होता ज्यानं कोकण एक हाती काबीज केलं तो म्हणजे शेरखान. पण आता उदयभानकडे होती सत्तर हजाराची तुगलकी पाऊस आणि दुसऱ्या बाजूला तान्हाने निवडले अवघे तीनशे मावळे. सोबतीला सूर्याजी, सोबतीला शेलार मामा आणि तान्हाजी, निवडक तीनशे मावळे. बेत ठरला. पाहता पाहता रात्रीच्या साडेदहाचा सुमार होता. खऱ्या हर हर महादेवचा गजर झाला आणि निवडक तीनशे मावळ्यानिशी माझा तान्हाजी आता निघाला. आडवाटेचा जंगलाचा प्रवास होता. जंगलाचा प्रवास करताना सळसळणारा नाग यायचा, फनकन फणा काढायचा, मावळ्यांच्या रक्ताचा वास यायचा, तसा माघारी फिरायचा, मावळे पुढे सरकायचे. पाहता पाहता आता चौदा किलोमीटरचा वनाचं अंतर पार झालं. समोर होती गुंजवणी. आता गुंजवणी पार करायची. खऱ्या अर्थानं आम्हाला बोलायला सोपं, तुम्हाला ऐकायला सोपं आहे, पण कधी कोंढाण्यावर गेलात ना त्या गुंजवणी नदीला अवश्य भेट द्या. त्या गुंजवणी नदीला गुंजवणी हे नाव का पडलं माहिती आहे? गुंज म्हणजे आवाज. ज्या पाण्याच्या प्रवाहाचा आवाज तेरा किलोमीटर दूरपर्यंत येतो त्या पाण्याला एवढा प्रचंड वेग आहे जिथं होडी पोहून पार होऊ शकत नाही, मासा पोहू पार होऊ शकत नाही. त्यातही अमावस्येची काळ रात्र म्हणजे अमावस्येला पाण्याला दुप्पट वेग असतो. अशा वेगवान पाण्यामध्ये माझे तीनशे मावळे पोहून पार झाले. ऐकायला सोपं आहे, बोलायला सोपं आहे, पण इतिहासाच्या यज्ञकुंडामध्ये ज्यावेळी आम्ही आहुती देण्याचा प्रयत्न करतो आणि वर्तमानात खऱ्या अर्थानं भूतकाळात जाण्याचा प्रयत्न करतो ना, त्यावेळी जाणवतं शिवचरित्र नेमकं काय आहे. खऱ्या अर्थानं गुंजवणी पार झाली. समोर होता द्रोणागिरी. आता द्रोणागिरी पार करायचा आहे. द्रोणागिरी सोपा नव्हता. सरळ तीनशे बासष्ट फूट उसरळ उंच असणारा, सरळ त्याचा व्यास जर पाहिला तर हा व्यास एवढा भय भयानक होता. साठ हजाराची फौज असतानाही कोंढाण्याच्या भोवती मुंगी जाऊ शकत नाही एवढं बेलगाम संरक्षण होतं. पण द्रोणागिरीच्या कड्यापाच्या पायथ्याला एकही यवन नव्हता, कारण माहीत होतं अरे जिथं मुंगी सरळवर जाऊ शकत नाही काय येतील मराठे, पण लोहा नाही पोलाद है मराठा, ओ शिवबा की औलाद है मराठा. हेच उदयभान विसरला होता. पाहता पाहता द्रोणागिरीच्या कड्याच्या पायथ्याजवळ माझे तान्हाजी, सूर्याजी आणि शेलार मामा पाहता पाहता सोबतीला तीनशे मावळे सगळे द्रोणागिरीच्या कड्याच्या पायथ्याला आले. आता खालून वरती पाहिलं, अरे सरळ उंच व्यास, मुंगी जाऊ शकत नाही, कसं जावं? पण तान्हाजी खऱ्या अर्थानं बाजूला असताना दोरखंड घेतला. हर हर महादेवचा गजर झाला. दोरखंडाला पुढे शिरकमान लागले, दोरखंडावरती फेकला, दोरखंड काही कपारीत लागला नाही. पाहता पाहता दोरखंड खाली आला, पुन्हा दोरखंड उचलला, दोरखंड वरती फेकला, वार कपारीपर्यंत जाणार, पण कपारीतून पुन्हा माघारी आला, दोरखंड काही लागला नाही. पुन्हा दोरखंड घेतला, दोरखंड वरती फेकला, कपारी लागणार, तो सटकला. पाहता पाहता बाजूला पडला, दोरखंड काही लागला नाही. दोन तीन वेळा झालं, चौथ्यांदा झालं, पाचव्यांदा झालं, आता सहाव्यांदा आता दोरखंड जसा फेकला, पाहता पाहता गळ लागले, जसा खडकामध्ये आवडला तसं ओढून पाहिला, अरे वार पठ्ठ्या, तसं पाहिलं आता दोरखंड लागलाय. मावळ्यांना इशारा झाली, हर हर महादेवचा गजर घुमला आणि जणू काही फटाकाची लढ लागावी असं एकामागं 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 एक एक एका मावळा आता चितेच्या चालीनं वरवर वरवर जाऊ लागला. तानाजी खालून पाहत होता, व हर पठ्ठ्या, व हर पठ्ठ्या, व हर पठ्ठ्या, पोचला बघ. पाहता पाहता दोनशे एक फूट वेगाने शंभर एक मावळे फटाकाच्या लढीप्रमाणे वरवर जात होते. दोरखंडावर दाब वाढत होता, पीळ पडत होता. पाहता पाहता पीळ निष्ठू लागला, दोरखंडावर दाब वाढला, शंभर एक मावळे वेगाने वर जाणारे. पाहता पाहता खालून तानाजी सांगत होता, व हर पठ्ठ्या, व हर पठ्ठ्या, व हर पठ्ठ्या, दोरखंडाचा पीळ सुटला आणि राम.
क्षणाचा दर्शनाचा अवकाश निघून गेला. जणू वारा स्तब्ध, सह्याद्री शांत झाला. अरे दोनशे फुटावरून शंभर एका मावळे ज्या दोरखंडानं वर जात होते त्या दोरखंडाचा पीळ तुटल्यानं खोल खाईत तेवढ्याच खाली दोनशे फूट खोल खाईत कोसळले. कुणाच्या पोटात अनुकुचदार दगड गेल्यानं आतल्या आतड्यांची गठळी बाहेरचं साम्राज्य निहाळत होती, तर कुणाची डोके फुटल्यानं मेंदूच्या कवट्या इतरत्र पडल्या होत्या आणि त्यातून उचललेलं ते रक्त तान्हाच्या अंगावर कोसळल्यानं शेंदूर फासलेल्या हनुमानासारखा आता माझा तान्हा लालबुंद झाला होता. पण त्याच वेळी सूर्याजी जवळ आला, तान्हाच्या पाठीवर हात ठेवला आणि सांगितलं, दादा दादा पाहतोयस ना वर ते रक्त? आणि त्याच वेळी तान्हाची नजर विखारी बनली आणि तान्हा विचार करू लागला, दादा सूर्या नीट बघ, नीट बघ, ते रक्त नाही बरं, तो भगवान वर जायला हवा. पुन्हा दोरखंड फेकला. आता घडलेली चूक घडणार नव्हती. पुन्हा पाहता पाहता फटाक्याच्या लढीप्रमाणे एका मागे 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 एक एका मावळा चित्या चालीनं वरवर जाऊ लागला. वा अरे पट्ट्या, इशारा झाली. हर हर महादेवचा गजर घुमला. वेगाने मावळे वरती वरती जाऊ लागले. द्रोणागिरीचा कड अशक्य अशक्य प्राय असताना पण पाहता पाहता मावळ्यांच्या निष्ठेवरती वार झाला. जसे यवन झोपलेले होते जागेवर झोपवले, जे उठून उभे राहिले त्यांनी तलवार पाहिली. ए अल्लाह क्या हो गया, रहमत कर खुदा, रहमत कर, मराठे आ गए. पण आज वाचवणारा कोणीच नव्हतं. तलवारीच्या गगनभेदांमध्ये पाहता पाहता उभे झाले यवनही आडवे झाले. पाहत द्रोणागिरी काबीज होऊ लागला आणि कोंढाण्यावर वार झाला. तसा शेरखा पुढे आला. शेरखा जसा पुढे आला, कौन है कौन है दिखाएंगे उससे. आणि शेरखा जसा पुढे आला, पुढच्या तालीचा तलवारीचा वार झाला आणि शेरखा खाली कोसळला. पण त्याच वेळी आता मात्र यवन भेदरले, यवन पुढे येऊ लागले. त्याच्या मराठ्यांची फौज आता आता तीनशे मावळे, आता एका मावळा शंभराला भारी पडत होता. ढालीवर तलवार आणि तलवारीवर ढाल पडत होती. आणि त्याच वेळी उदयभान समोर आला. मावळे रडायचे थांबले. पाहता पाहता यवन स्तब्ध झाले, कारण एकीकडे होता त्या कोंढाण्याचा अविभक्त सम्राट उदयभान, तर दुसऱ्या बाजूला होता सह्याद्रीचा छावा तान्हाजी. आणि उदयभानने समोर पाहिलं, कोण है तो, कौन है तो? आणि तसा तान्हाजी गडगंज हास्य करत उतरला, म्हणजे नाही वळखलं, नाही वळखलं. पुन्हा विचारला, चुप, सच बता कौन है तो? आणि त्याच वेळी पुन्हा तान्हाजी गडगंज हास्य केलं, म्हणजे नाही वळखलं नव, नाही वळखलं नव. अरे म्या तोच ज्यानं कोकणात सूर्याजी सूर्याला चचला ना, तो म्या तान्हाजी मालुसरे आहे तू. अरे वय वळखलं नव या वाघाला, ये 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 ये. आणि पाहता पाहता तलवारीवर ढाल भिडली. रक्तात चिळकांडी यात्रांचा हौदाच पेटला. पुढचा तान्हाचा वार झाला उदयभानच्या मस्तकावर, झिरोटोप खाली कोसळला. पण त्याच वेळी उदयभानचा पुढचा वार पाहता पाहता तान्हानं डाव्या दंडावर येणारा चुकवला, पण पुढच्या वारानं मात्र वेध घेतला आणि तान्हाचा डावा दंड कोसळून गेला. एका हातामध्ये असणारी ढाल तान्हानं खाली सोडली. हात जो तुटला होता, हातातली तलवार पुन्हा उचलली, त्या हातावरती डोईवरचा पगडा बांधला आणि तलवारीच्या घावामध्ये आता यवनांवर वार होत लागले. मागचा वार झाला, चार पाच यवन जागेवर तोडले. पुढच्या वारामध्ये उदयभान सापडला, उदयभाननं वार चुकवला, उदयभानचा पुढचा वार झाला, पण आता चिळकांडी यातनांचा हौदोस पेटला. पण त्याच वेळी पाहता पाहता आता मात्र उदयभानला कळून चुकलं, या ताना ऐसे हात नाही आएगा. आणि मागच्या यवनांना हुशारच झाली आणि पाहता पाहता ढाल ताली तलवारी आता बरसू लागल्या. आणि पाठमोऱ्या वातावरून बाणांचे वार होऊ लागले. तानाच्या पाठीमध्ये बाणांचा वर्षाव झाला, तलवारीचा वार झाला, पण ताना मात्र राहिलेले एकुलत्या एका हाताने मात्र लढत राहिला. पुढचा वार झाला उदयभानच्या मस्तकावर आणि उदयभान कोसळू लागला. तसा उदयभान कोसळला तसं जणू काही गुळाच्या ढेपेला मुंग्या डसाव्या अशा मागच्या यवनी आक्रमणानं तान्हाजी कोसळू लागला. पण जसा तान्हाजी कोसळताना पाहिला तसा सूर्याजी धावत आला, तान्हाच्या अखेरची घटका पाहिली आणि आपल्या मांडीवर तान्हाचं डोकं घेतलं. पण सुभेदार पडला रे, सुभेदार पडला रे म्हणून आता यवन मात्र खऱ्या अर्थानं बाजूला उभे, तर मराठे मात्र मागं पळू लागले. हे चित्र पाहिलं आणि सूर्यानं तान्हाचं डोकं आपल्या हातात घेतलं आणि सांगितलं, तान्हा तान्हा निघालाच वय, निघालाच वय, अरे राजांचं स्वप्न अपुरं ठेवून निघाला वय. आणि त्याच वेळी लुकलुकणाऱ्या डोळ्यांनी तान्हाजी उत्तर झाला, सूर्या सूर्या समोर पाहतोय नव, समोर पाहतोय नव, उदयभान संपला रे, उदयभान संपला रे. पण राजांना मी शबूत दिला होता बघ रे, कोंढाण्यावर भगवा फडकवल्याशिवाय हा तान्हा जायचा नाही रे, मी निघालो रे. पण लक्षात ठेव, राजांना दिलेला शब्द मालुसरे खानदानाची आता इज्जत आणि तो स्वाभिमान तुझ्या हातात आहे रे सूर्या. सूर्या मी जातो बरं. आणि पाहता पाहता तानाचे डोळे मिटू लागले, पण जणू काही सूर्याने ते पाहिलं, डोळ्यामध्ये आग व्हावी अशी डोळ्यांमध्ये आग होत होती, तो पाहू शकत नव्हता. तान्हाचं ते रौद्ररूप आणि त्याच्या मुखातून किंचाळी फुटली, तान्हा. स्वर्गाच्या मांदियाळीपर्यंत तान्हाचा गर्जना पोचेपर्यंत तान्हाचा आत्मा स्वर्गाच्या दिशेने रम्मान झाला होता. त्याचवेळी सूर्याची नजर फिरली, पाहत काय मावळे मात्र मागं फिरतत होते. आणि ज्यावेळी मावळे मागं फिरताना पाहिले, सळपायाच्या मस्तकात गेली आणि सूर्याची उठला, कडाडला, अरे विसरलात तुम्ही, मावळे आहात तुम्ही, शिवरायांचे मावळे, मागे फिरताय, मर्द आहात की ना मर्द. आणि सर्व दिशे सर्वात फिरले, मागचा दोरखंड कापला. आता मावळ्यांसमोर दोनच पर्याय उभे टाकले, एक तर खऱ्या अर्थाने यवन संपून कोंढाण्यावर भगवा फडकून विजय व्हायचं, नाही तर मागून तीनशे बासष्ट फूट उडी मारून स्वतःचं जीवन संपवायचं. मावळ्यांनी पहिला पर्याय निवडला, कोंढाण्यावर भगवा फडकला.